Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पहलगाम येथील पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा बदला ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानसह पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले करून दहशतवाद्यांचं कंबरडं मोडण्याचं काम केलं आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या सर्व सैन्यांचं अभिनंदन करत देशवासियांची एकजूट, राजकीय इच्छाशक्ती आणि सैन्याने केलेल्या गगनभेदी कारवाईतूनच ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याची प्रतिक्रिया केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केली. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील भारतीय पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या केली. या दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप पर्यटकांचा बळी गेला. या हल्ल्यानंतर पर्यटक भयभीत झालेले असताना त्यांना आधार देण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब स्वतः जम्मू काश्मीरला आले. आपण सुद्धा पर्यटकांच्या मदतीला धावून गेलो. त्यावेळी प्रत्येक भारतीयांची भावना या हल्ल्याचा बदला घेण्याची होते. त्याचवेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्यातील दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देऊन दहशतवाद्यांचे कंबरडं मोडण्याचे सूतोवाच केले. त्यानुसार सैन्यांनी केलेल्या नियोजनानंतर 7 मेच्या पहाटे पाकिस्तानसह पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळ नष्ट करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या सैनिकांचं अभिनंदन करत भारतीय सैन्यांच्या क्षमतेवर देशवासियांना पूर्ण विश्वास आहे. संपूर्ण देशवासियांची एकजूट त्यांच्या पाठीमागे उभी आहे. राजकीय इच्छाशक्ती आणि सैन्य दलाच्या गगनभेदी कारवाईतूनच ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाले आहे. भारतीय वायुसेना, नौसेना आणि स्थलसेना नेतृत्वाचा सहभाग मोठा असून ही कारवाई देशाच्या सीमेपलीकडे जाऊन दहशतवाद्यांचे कंबरडे मोडणारे आहे. अशा कारवायांसाठी राजकीय इच्छाशक्ती ही महत्त्वपूर्ण आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हे दाखवून दिले आहे. दहशतवाद बिमोड करण्यासाठी अशा कारवाया सुरूच राहतील, असा विश्वासही केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी व्यक्त केला.
गेल्या 22 एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी 26 हिंदूंची पाकिस्तानी अतिरेक्यांनी जी अशी चुनचुनून किंवा निवडून निवडून त्यांची हत्या त्या ठिकाणी केली. अनेक आमच्या माता भगिनीच्या कपाळाचा कुंकू त्यांनी त्या ठिकाणी पुसलं आणि खऱ्या अर्थानं तो हल्ला म्हणजे भारत देशाच्या आत्म्यावरचा हल्ला होता, भारत देशाच्या अस्मितेवर केलेला तो एक प्रकारचा आघात होता. आणि म्हणून तात्काळ आमच्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 तारखेला पाकिस्तानच्या विरोधामध्ये अतिशय कडक निर्णय त्या ठिकाणी घेतले. सिंधू जल कराराला दिलेली स्थगिती असेल किंवा आणखीन अशा वेगवेगळ्या तिथला थांबवलेला व्यापार असेल, बंद केलेल्या त्यांच्या आपले सीमा असतील किंवा देशातल्या सगळं पाकिस्तानी नागरिकांचा रद्द केलेला व्हिसा असेल, तरीसुद्धा संपूर्ण भारतीयांच्या मनामध्ये एकच इच्छा होती की आता ही वेळ आलेली आहे पाकिस्तानला धडा शिकवण्याची आणि पाकिस्तानला अतिशय चोखपणानं प्रतिउत्तर देण्याची. आणि आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांनी बिहारच्या सभेतील भाषणातही सुद्धा सांगितलं होतं की अशा या अतिरेकाला आम्ही सोडणार नाही, आम्ही सुद्धा त्यांचा गिन गिन के बदला आम्ही त्यांचा त्या ठिकाणी घेऊ आणि असा बदला घेऊ की ज्याचा विचारसुद्धा कधी स्वप्नात पाकिस्तानने केलेला नसेल. आणि म्हणून काल रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान आपल्या सैनिकांनी, आपल्या त्या ठिकाणी नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, आपले सैनिक दल असेल, या सगळ्यांनी एकत्र येऊन एक मोठा हल्ला त्या ठिकाणी केला. पाकिस्तानमधल्या 9 अतिरेक्याच्या ठिकाणावर त्या ठिकाणी मिसाईल डागून अचूक त्याला हेरून कुठल्याही प्रकारची सिव्हिल लोकांची हानी न होऊ देता बरोबर त्यांचे सगळे अड्डे ज्या ठिकाणी प्रशिक्षण अतिरेक्याला दिलं जायचं त्या ठिकाणी मदरशाच्या माध्यमातून त्यांना अतिरेकी म्हणून तयार केल्या जायचं, असे सगळे 9 अड्डे त्यांचे मोठमोठे उद्ध्वस्त केले. त्यामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी त्यांचे अतिरेकी व अतिरेक्याशी संबंधित लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि हा हल्ला अतिशय धाडसानं नियोजन करून केला. विरोधक याच्यावर टीका करत होते, पण मला वाटते आता आपल्या देशातल्या विरोधकांनाही कळलं असेल की नरेंद्र मोदी साहेबांचं नियोजन, त्यांचं प्लॅनिंग आणि त्यांनी सैन्यांना दिलेली मोकळी सूट जी त्यांना त्यांना दिलेली होती त्या माध्यमातून काल रात्रीचा जो पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या ठिकाणावर केलेला हल्ला हा एक यशस्वी हल्ला त्या ठिकाणी म्हणता येईल. यातून पाकिस्तान निश्चित धडा शिकेल आणि पुन्हा अशा चुकीच्या अतिरेकी कारवाया आणि भारतातल्या निष्पाप लोकांचे बळी घेण्याचं थांबवेल अशी निश्चित त्या धडकी आज पाकिस्तानच्या मनामध्ये निर्माण झाली असेल. धन्यवाद.